व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी पुण्याला आले, ऑलरेडी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी काय आले ते. सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझी चुलत बहीण आहे, तिला दोन असं गोडस मस्त जुळे, एक मुलगा आणि एक मुलगी झाली. एक एकीला दाखवते आधी, आम्ही आहे त्या अवतारात दाखवतो, आम्ही एकदम ड्रेसअपमध्ये ह्याच्यामध्ये न. हे बघ तिकडे बघ पिलू, काय नाव ठेवलंय?
इरा.
इरा. कोण आहे, कोण आहे आणि काय घेऊन आले मावशी? मावशी अशी टाइमपास आले, फक्त भेटायला आले. थोडेफार तुम्ही जे बाळंतविडे मला नेहमी ऑर्डर देता, पुण्याचे भरपूर ऑर्डर असतात. तू येणार नाहीस का? का बरं?
नाही, माझा अवतार खराब.
अवतार म्हणजे असं थोडंच आहे.
नाही, ठीक आहे, तर माझी आहे ना लेक आहे ना.
आणि इकडे बघ, आपण दोघी सेम दिसतोय. हा पिल्लू, हा. आणि मी आल्याबरोबर तिला बोलले, बाई आधी तू दृष्ट का, म्हणजे खरं सांगते खूप गोड. आणि एवढ्या दिवस का वाट बघायला लागली ईशा?
ए इरा कशी हसते, हसून दाखव तिकडे.
ए इरा हस ग, इतकी गोड आणि इतकी हसते, बिलकुल रडाचा आवाज नाही.
हसते कशी?
म्हणजे मी कालच आले, आत्ता ह्यांना मी तुम्हाला दाखव. ए पिलू तिकडे, इरासाठी एक छान कुंची आणली आपण. हा दाखवायची आपण इरा तुझी कुंची? नाही, आम्हाला खेळायचंय तुमच्यासोबत.
नाही नाही, कशी हसते इरा?
इरा का हसत नाहीयेस? नाही, तो कॅमेरा पाहिजे, असं असं चालू आहे. हा तूच आहेस त्याच्यामध्ये.
हा.
हा काय पाहिजे, हा काय पाहिजे?
ए बाबा इकडे बघ, इकडे बघ.
तिकडं आई आई आवाज देते, आई आवाज देते.
छी छी छी.
खायचं नाही, खायचं नाही. चल आपण तुझी एक टोपी दाखव. हा बघ बघ, हा ओय पिलू कशी दिसते टोपी? हा झोप आली आता तिला.
तिला आली झोप म्हणून ती हसत नाही.
आणि ए थांब, अशी हे बघा कसं नाचणं चालू आहे तिचं, कसं नाचणं चालू आहे.
ए बाबा.
तू पकड, दुसरं एक दाखवते मी तुला. हा एक आहे हिरवा आहे, हा थोडासा छोटा आहे आणि दोघांना सेम सेम करून आणले त्याला. तू तुला नंतर घेते मी, जरा थांब, जरा थांब तू. हा हे बघ, हे आपले पारंपरिक हे लय छान दिसायला लागले त्या ना. हा कलर हिरवा,
कलर दोघांचा सेम आहे ना?
दोघांचं सेम. आता सगळे मॅचिंग करतात. मग आपले पिल्लू तिकडे बघायचंय, हे बघ तिकडे बघायचंय. ओ आणि त्यानंतर हे असं आणलंय. ए इरा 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 इकडे बघ, इकडे बघ इरा, हे आवडलंय? हा आवडलं इराला, आवडलं. आता इकडे हसते कॅमेऱ्याच्या इकडे तोंड झाल्यानंतर.
नाही, ते दोन बाकीचे त्याला दाखव.
हा दा आणि हा सेम.
कळलं का? सेम आहेत ना? माझ्या त्याच्या अंगावर दोन.
आणि हा जो कॉमन माझ्याकडे सारखं ऑर्डर असते, हा एक आणले मी, थोडीशी साईज मोठी आहे, पण आम्ही त्यांच्यासाठी खास डिझाईन करणार आहे बारशासाठी, वेगळं काहीतरी सेवा असं चांगले ड्रेसेस किंवा काहीतरी थोडंसं नेहमी माहिती आहे सगळ्यांना सेट करतात, तिच्याशी मी खास ते डिस्कस करते. आणि हे सोड, हे फ्रॉकवरती इरा असंच दाखवू आपण, असंच दाखवू. अय्या आमची इरा पूर्ण झाकून गेली. ए बाई <laughs> मस्त दिसतोय ना. काय झालं तुझं, काय चाललंय? तुला काय नाही, फक्त टोप्याच आहे. तेव्हा कसा दिसतोय. थांब इरा बघ, इरा इकडे बघ, इकडे बघ पिल्लू.
ओय पिल्लू, मावशी एवढी आवाज देते, बघायचं नाहीये तिला, कारण आत्ता दोघांची झोपेची वेळ झाली. पण जेव्हा बाळंतविडा सांगतात ना, त्यात हे सगळं असतं, म्हणजे हे सगळे ड्रेसेस असतात, त्याबरोबर दुपटे असतात. आणि त्या दिवशी मला बोलते, राणी ते तुझं करणं बिरणं बाजूला सगळं राहू दे, तू आधी मला भेटायला कधी येतेस सांग. कारण थोडंसं म्हणजे दोघंही जुळे होते, त्यामुळे 3 महिन्यापर्यंत असं सांगितलं होतं की जास्त कोणाला संपर्कात आणायचं नाही. आणि आल्या आम्ही काल आलो तेव्हापासून फक्त आम्ही ह्यांच्याशी खेळतोय. आम्ही फक्त भेटून जाणार होतो, पण ह्यांच्यासाठी आम्ही अजून एक मुक्काम वाढवला. एवढे गोड आहेत आणि मस्त खेळतात दोघंही, बिलकुल असं म्हणजे थोडंसं तेवढाच आवाज, जास्त नाही. काय झालं हिरा, काय झालं?
त्याला यायचं आता तुझ्याकडे.
हं? काय झालं, काय झालं? हं? मावशीने आणलेले ड्रेस आवडले की नाही सांग. हां, आपण आता बारशासाठी काय शिवायचं? काय हवंय तुला? हं? काय हवंय, काय हवंय
जॉनी जॉनी
सांगत नाही हिरा. हिराला काय हवंय? फ्रॉक हवंय, परकर पुलका हवंय, नऊवारी हवी आहे का पंजाबी ड्रेस हवाय, काय हवंय? हं? आत्ता सेट कसं करायचा आहे तो सगळा चाललाय, बघणार आहे. मग हिरा मारते मला पिलू तू आता.
घे, हे घे.
हा हे बघा आता इरा इकडे. हा तुला काय हवंय? आता ढेकर दिली याने. तुला काय हवंय? हं? तुला एक झब्बा आणि जॅकेट आणि धोती तुला का जास्त जास्त थांब घालते.
मग ते घाला डोक्याला, डोक्याला घाला ना.
आता ह्याला आपण टोपी घालू. तू आता इथं बस असं.
त्याला एकदा दाखव.
आता थांब,
पिंच टू बेबी.
आता तुला आपण पिंक घालूया. हे बघ सगळं तोंडात घालायचं असतं इराला. इकडे बघ, तिकडे बघायचं, हे असं का पूर्ण झाकलं जातं हे जे ह्याच्यात. हाय दिसला? हा अगं बघतोय की
बघतो की त्यांना बघायला त्याला फार आवडतं बघायला.
कसं काय तू दाखवतेस कॅमेरा हे मोबाईल?
योगेश कॅमेऱ्यातच बोलतात ना, सिंगापूर.
ओ हो, त्यामुळे. हा बाबा सिंगापूरला आहे, तिथून बघतायत बाबा. हा आता थोडंसं लांब जावा तुम्ही. हा हे हे बघा इकडं काय, हिचं काय चाललंय? ओ इरा, हा आत्ता मग. हा काय करते, काय करते? हाले पिल्लू, काय चाललंय पिल्लूच?
बरं कशी हसते इरा, कशी हसते, कशी हसते?
आले बाबा, आले बाबा. आणि तो फ्रॉक तुम्हालाच आणलाय म्हणून का तुम्ही असं खेळणार आहे त्याच्यासोबत? होय ला अरे काय, अरे रे, अरे बाबा, अरे बा, किती हसायचं, किती हसायचं रे पिल्लू. इकडे बघ, आता दुसरे पण पाहिजे तिला, सगळे बघायचे. हा हे बघ बघ इरा काय पाहिजे तुला, उचल तुझं काय काय आहे. हे इकडं बघ ना कशी दिसते. टोपी आवडली नाही का? कुंची आवडली नाही का? हां कॅमेरा घेतल्यानंतर बरं ते कळतं कॅमेऱ्यात बघायचं. हां बघ ती कशी खेळते. हां हे बघ, हा कसा बघतो, हे कसं कळतंय? हां बापरे, 6 महिन्याचेच आहेत हे दोघंही, दोघांनाही कळायला लागलंय. तू जसं कॅमेरा फिरतोय तो फिरतोय त्याच्या बाजूला. आणि इरा तुम इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडं चालू.
काय हवंय तुला? हे बघ, तू आलेलं तिला समजलं असं सर मी शूट घे. हां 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 हां. काय सांगायचंय सगळ्यांना? काय सांगायचंय सगळ्यांना? हां, कोण आहे हा?
हा, ए गाणं कसं ते?
बघ, हा बघतोय तुझ्याकडे, तर तू त्याला बघतच नाहीस. तुझा भाऊ बघतोय तुझ्याकडे, खेळतोय तुझ्याकडे.
हे बघ मग इकडे इकडे, हे घे हे घे हे घे बुरगे बुर्र हे घे.
नाही, तिचं वेगळंच चाललंय सगळं.
हा घे, हे घे, हा घे.
त्याचा हात घेऊन तोंडात टाकते तुम्ही.
ए आहे, छान खेळतोय ग हे सर. हां, काय तर बोलते त्याच्याशी. काय करते दीदी? काय करते दीदी? काय करते? त्रास देते तुम्हाला? त्रास देते? हा, ते हात पकडते, कशी खेळते. हां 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 हां. ते खेळणं नाही आहे इरा, दादा आहे तो तुझा. झोप आली आता, झोप आली आता. हाय, कुठं जायचं, कुठं जायचं? हाय, आले का? हाय, तुला काय ड्रेस पाहिजे ते सांग म्हणल्यावर सांगत नाही आहे ते. काय शिवायचं त्याच्यासाठी?
कर कर कशी
परकर पोलकच, फ्रॉक नको. हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, दोघांचं कसं चाललंय खेळणं.
तो बघतो त्याच्याकडे, तोंड बघ.
हां, ते कळतं त्याला. हिला नाही एवढं हे लक्षात येत.
नाही.
हां, हे आपलं हसणं एकच माहिती आहे, खेळणं एकच माहिती आहे, ओ बोलायचं माहिती आहे.
सुपारी.
हां, काय ओ ओ ओ कोण आले? कोण आलंय तुम्हाला भेटायला? कोण आलं भेटायला? कोण आलंय? आले. ए हा, ए तू हसव, कशी हसते.
ए इरा कशी हसते?
हिरा
इरा
ह्याचं भारी लक्ष आहे ग कॅमेराकडे.
कशी असते हिरा?
सगळं बघतो तो.
कशी असते?
हां, तिचं एवढं नाही आहे.
<laughs>
काय पिल्लू, काय? आणि ती तुझ्याकडे बघते बघ.
हो, तिला माहिती असते.
असं वेळ जातोय. हे बघा, ही कशी खेळवते बहीण तिला. हे बघा, हे बघा. हा हा हा.
आला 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 आला.
खाऊ तुला, खाऊ तुला.
खाऊ तुला, खाऊ.
ए काय ग, कालपासून खाऊ का खाऊ का विचारते दोघांना.
आम्ही खाऊन टाकतो. गोड आहेत ना दोघं, गोड आहेत.
नाही, आणि ॲक्च्युली दोन्ही बाळ झाल्यावर ती बिझी असते आणि डिलिव्हरी जास्त बोलायचं नाही असं.
ती नाक चावते.
आणि 6 महिन्यानंतर तिने फोटो स्टेटसवर टाकले. आम्ही फोटो कुठं शेअर केले नव्हते आणि मागितलं नव्हतं. मी सगळं सोडून राणी <laughs> किती गोंडस आहेत का लेकरं. आणि फोटो कधी टाकलास तू?
6 मंथ.
नाही नाही, वार कधी टाकलास?
3 दिवसापूर्वी.
एक धम्या मारते.
हां, आणि मी दुसऱ्या दिवशी म्हणजे मी येते आता बघायला, आता म्हणजे यायचं भेटायला. काय रे बाबू? छी छी. हां, एक शॉर्ट व्हिडिओ घेते, थांबे.
दादा कसं करतो?
ओ काय झालं?
त्याला हातात घे.
घ्यायचं आता तुला, घ्यायचं आता तुला. ओ ओ ओ ओ ओ ओ, हां हां हां.
येऊ येतो. अय्या, हा हा हा.
होय, कशी करायला लागले त्याला?
तो तसाच हसतो आता. थांब.
ओ ओ ओ ओ ओ ओ हां हां हां.
थांब, याला उभंच राहायला लागतं याला.
हाय ग बाई ग, दीदीला उभं घे. का बरं खाली कटीश? हां
नाही, उभं राहिलं की नाटकी असतात नुसते.
हाय, एका दिवसात कळले दीदीला नाटके तुझे.
हं?
हाय पिल्लू,
दीदीला त्रास देतो.
त्रास देतो नाही देत आम्ही कोणाला त्रास म्हणून.
खाऊ तुला, खाऊ तुला. कसं करतो? होय होय ऐ.
अरे बाबू. ओ
नाही आवडली दीदी, नाही आवडली
दोघी दीदी त्रास देत आहेत, दोघी दीदी त्रास देत.
अगं दोघेही झोपायच्या मूडमध्ये आहेत.
दीदी, नाही आवडली.
हां दोघंही. हां
चांगले व्हिडिओ देतात ते गप्पा टप्पांमध्ये.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ कसं चालू आहे.
हो हो
इरा इऊ इऊ
गाल दाबू नको तिचे. हां थांब.
हो.
मला इराचा एक फोटो, एक शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा होता. इरा बिलकुल त्याला रिप्लाय देत नाही आहे आणि आम्ही कॅमेरा बंद केले की इरा छान हसते आणि कॅमेरा चालू केले की इराचे नाटकं चालू होतात. असं का? अशी का? असे कोणी करते?
इरा नाटकी करते.
असे कोण करते? असे कोणी करते? आता कशी बघते? ओ बाबू. हां किती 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 किती. हां हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हां आवाज कुठे गेला? हो बिलकुल आवाज नाही. म्हणजे एवढे शांत आहेत असं सांगायचं आपण. थोडंसं करा नखरे, कॅमेरा बंद केलं की नखरेच.
आता आता नाही होणार.
हाय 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 हा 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 हा.
झोपायचं ग त्याला, दे तिकडे.
आता झोपायचं आहे ना, झालं आपलं फोटोशूट. आपण आता डायरेक्ट बारशाला भेटू.
बारशाला कर आता व्हिडिओ शूट.
हां बा पिल्लू तूच दिसलेस, तू दिसलाच नाही जास्त.
अगं हे काय इथं सापडलं बाई हिचं एक.
कोणाचं काय सापडलं? इरा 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 इरा.
बरं झोप झोप.
काय झालं मावशीला? अशी कसं खोकला येतोय मावशीला? छोट्या बाळासमोर खोकलायचं नसतं, एवढं पण कळत नाही. तिकडं पडद्यासोबत बोल, मी बोलते तर भूतासारखी समोर.
इरू.
ओय इरा
हे ठेवू तिथे इथे बाहेर.
इरा एक एक फोटो घेऊ दे इरा तुझा आणि माझ्याने तुझ्या फोटो घेऊ दे इरा. एक एक फोटो घेऊ दे पिल्लू, एक फोटो घेऊ दे.
इला दादाला बघते तू झोपला दादा, दादा झोपलो.
काढायचं की नाही? काढायचं की नाही? काढायचं की नाही?
हा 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 हा.
तिने माझं तोंड चक्क बंद केलंय.
ती बोलते चुप राहा.
गप बस.
हे बघ हे बघ इरा, असं मावशीचं तोंड बंद करायचं असतं का?
इरू कशी हसते हल्ली.
आ मला नाही बोट, तोंडात बोट घालायची सवय. हां मी तुला देणारच नाही, हात देणारच नाही, मी तुला हात देणारच नाही. हं? आपण बारसं करायचं तुमचं की नाही? तुमचे मापं घ्यायचे, ड्रेस शिवायचे आहेत, मावशी अख्ख्या सगळ्यांचे शिवते. हां नाही नाही नाही, बोट नाही देणार मी, बोट नाही देणार मी, बोट नाही देणार.
ती बोट मागते तुझा.
अँगल चांगला घे.
नाही बोट देणार. खाऊ नको मला, हां खाऊ नको, अशी मी गोड नाही आहे. हां आणि स्वतःचं पण घालायचं नाही हात सगळं तोंडात बेंडात.
मार मावशीला. हा मार.
चुप बोल, चुप.
मार एक थाप कर, फटके दे.
तुला कळतोय मारायचं? ए
दे फटके. आ.
हे काय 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 शिकवलंय तुम्ही? मावशीला मारते पिल्लू?
मार एक डुचूम कर, डुचूम डुचूम कर,
नाही खेळते म्हणा मी, मी नाही मारणार म्हणा, मला कळतं.
ताई जरा इकडे अँगल दे.
ओ पिल्लू, ओ पिल्लू, हे घे, हां हात दे.
डुचूम कर, डुचूम.
काय पाहिजे पिल्लूला? काय काय पाहिजे खेळायला? हात बोट.
जवळचा कॅमेरा दे.
हा हा.
काय?
हे गोड आहे ना खूप.
हिरा कशी हसते.
कान्ना ब्रू चालले मी उद्या.
नाही नाही, बुरबीर असलं नको शिकू.
इरा
हिचाच त्याला थोडंसं घेतो आम्ही.
घ्या मग.
ह्याला घ्या आता. नवीन नवीन ड्रेस, मावशीचा एकच ड्रेस असं माझी बहीण चिडवते आणि ह्यांचे चेंज होत आहे का आम्ही शूटिंग करतो तेवढ्याच ह्यांचा काहीतरी वेगळा कारभार होतो. आता बघते आम्ही व्हिडिओचा इथं एंड करतोय आणि आम्ही आता बारशाला भेटणार आहे.
राणेश झोपतो.
बाळंतविड्याचा सगळा सेट घेऊन सगळं दाखवून आपण जोरदार बारसं करायचंय. हां, आजी बघते आपणाला, आजीकडे इरा बघते. काकी आहे माझी, काकी आहे. हां हां, खूप गोड असते, खूप गोड
आजी
हिरा
कधी होते?
असते, खूप गोड.
हिरा ए.
आमची कोशिश फक्त. हे पण हे मला कळत नाहीये, कॅमेरा चालू झाल्यानंतर काय होतंय नेमकं तुम्हाला?
हो आहे, मी इथेच आहे, इथेच आहे.
हो.
हाय, कॅमेरा जायचंय? हा जा, जायचंय कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात जायचंय, कॅमेऱ्यात जायचंय. हा हा. आत्ता ना ॲक्च्युली उद्या निघायचंय, पण बिलकुल इच्छा होत नाहीये.
गोलूबाई, गोलूबाई. हो हो.
मग आम्ही राहू की जाऊ?
हू हू कशी हिरा गाणं कशी म्हणते?
आम्ही राहू की जाऊ? आत इथून उडी मारून का आत जायचंय का त्याच्यामध्ये? इरा आम्ही राहू की जाऊ? हे फ्रॉक खरंच छान आहे हा, मस्त दिसत.
हिरा पोटली म्हणतो त्याला.
इरा आम्ही त्यांना सांग आमच्या मावशीच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हिरा कशी हसते? इकडे इकडे बघ.
हे कोणी बोलत नाही, तू बोल. आणि बाळंत विड्याची ऑर्डर द्या म्हणा भरपूर भरपूर पुण्यावरून. असंही सांगायचं की सांगायचं नाही? तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला फक्त खेळायचं, आम्हाला दुसरं काही सुचत नाही, काही सुचत नाही. इरा उद्या आम्ही जाणार आहे, येतेच आमच्यासोबत?
अगं हिराच्या भावाला पण घे.
दे इकडे
झोपतो तो.
तो झोपा लागला हिराच्या भावाला, घे. हिराचा भाऊ झोपतोय. येतोस पिल्लू?
नाही, डोळे बंद केले.
डोळे बंद केलाय.
झोपला झोपला.
ॲक्च्युली चुकीच्या वेळेस मी हे शूट करत आहे, कारण काल आलो ते झालं, साड्या घ्यायला गेलो, तो आधीचा ब्लॉग बघितला असेल, आल्यावर ही साडी चांगली दिसते, ती साडी चांगली दिसते, यात वेळ गेला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते ह्याच्या बारशाच्या व्हिडिओला डायरेक्ट ह्यांना घेऊन.